A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कल्याणकारी योजना सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचविण्यासाठी शासन कटिबद्ध, पालकमंत्री नरहरी झिरवाळ. स्वातंत्र्य दिनाच्या मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. निर्भया पथक व ॲनिमिया मुक्त हिंगोली अभियान जनजागृती रथाला पालकमंत्र्याच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून प्रारंभ. स्वातंत्र्य दिनानिमित्त तंबाखू मुक्त व अवयवदानाची घेतली शपथ. सर्वसामान्यांच्या हितासाठी शासन अनेक महत्त्वपूर्ण योजना राबवित आहे. याचा लाभ सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचविण्यासाठी शासन कटिबद्ध असून नवभारताचे स्वप्न साकारण्यासाठी भारत मातेची एकजुटीने सेवा करूयात, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन विशेष सहाय्य मंत्री तथा हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी यावेळी व्यक्त केले. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पालकमंत्री झिरवाळ बोलत होते. यावेळी माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष आमदार हेमंत पाटील, आमदार तानाजीराव मुटकुळे, संतोष बांगर, राजू उर्फ चंद्रकांत नवघरे, माजी आमदार गजानन घुगे, रामराव वडकुते, संतोष टारफे, जिल्हाधिकारी राहुल गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, सहाय्यक जिल्हाधिकारी योगेश मीना, अप्पर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, अप्पर जिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे, निवासी उपजिल्हाधिकारी अभिमन्यू बोधवड, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे यांच्यासह विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार राज्यातील औंढा नागनाथसह 5 ज्योतिर्लिंगाच्या विकास आराखड्यांची प्रभावी आणि वेगाने अंमलबजावणी व्हावी यासाठी 5 वरिष्ठ सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्री क्षेत्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्र विकासासाठी वित्त विभागाच्या प्रधान सचिव तथा हिंगोलीच्या पालक सचिव श्रीमती रिचा बागला यांची नियुक्ती करण्यात आली असून या कामांचा अहवाल मुख्यमंत्री फडणवीस यांना सादर करतील. औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगाचा विकास आराखडा 15 कोटी रुपयांचा आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील विविध कामांना गती मिळावी, ही कामे दर्जेदार आणि गतीने व्हावीत यासाठी मंत्रालयीन स्तरावरून समन्वय सनियंत्रणासाठी अधिकारी नियुक्तीचा निर्णय पहिल्यांदाच घेण्यात आला असल्याचे सांगून यावर्षीही जिल्ह्यात हर घर तिरंगा हे अभियान राबविण्यात आले असल्याचे पालकमंत्र्यांनी सांगितले. हिंगोली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कार्यान्वित झाले असून 100 विद्यार्थ्यांनी प्रवेशसुद्धा घेतल्याचे सांगितले. जिल्हा रुग्णालयात लवकरच हृदयरोग उपचारासाठी कॅथ लॅब कार्यान्वित होणार आहे. तसेच क्रिटिकल केअर ब्लॉक तसेच स्त्री रुग्णालय लवकरच रुग्णसेवेत सुरू होईल असे सांगून गंभीर रुग्णांच्या अचूक निदानासाठी लवकरच MRI सुविधा देखील उपलब्ध होणार असल्याचे पालकमंत्री झिरवाळ यांनी यावेळी सांगितले. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत ई साक्ष्यचा वापर ग्रामीण भागात फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या राबविल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. आपला जिल्हा, राज्य आणि देशासमोर अनेक समस्या एकजुटीने सोडवण्याला प्राधान्य असल्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी आपल्या शुभेच्छा संदेशपर भाषणातून सांगितले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.